हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी ना तुम्हाला छान असं मी घरच्या घरी ब्लाऊजला आरीवर्क कसं करते ते दाखवणार आहे. मी माझे ब्लाऊज घरच्या घरीच आरीवर्क करत असते कमी खर्चामध्ये. बाहेरनं आरीवर्क ब्लाऊज शिवून आणायचा म्हटलं की तीन चार हजार रुपये जातात. मग मी छान असा माझा माझे ब्लाऊज मीच शिवत असते आणि आरीवर्क पण मीच करत असते. आरीवर्कमध्ये खूप प्रकार आहेत, त्यामध्ये आपण असे ॲमेझॉनवरून वगैरे मागवून छान असे आरीवर्क पण करू शकतो आणि एक दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये आपला सुंदर असा ब्लाऊज आपण तयार करू शकतो. तर मी माझा आरीवर्क केलेला ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला दाखवते, मी घरीच कशी केली ते. खूप सुंदर असे आपण कमी पैशात आरीवर्क ब्लाऊज करू शकतो. मी मी माझा ब्लाऊज कसा केला आहे डिझाईन ते तुम्हाला मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. हा माझा ब्लाऊज आहे, मी तुम्हाला दाखवते मी कसा केला आहे घरच्या घरी. खूप सुंदर अशी त्याची डिझाईन तयार करून मी त्याला आरीवर्क केले. चला तर तुम्हाला दाखवते मी पुढच्या कॅमेऱ्याने. हा असा सिंपल ब्लाऊज शिवलेला मी चौकोनी गळ्याचा, छान असं त्याला काट लावलेलं ब्लाऊजचंच आणि चौकोनी करून घेतलेला. आपण कोणत्या पण प्रकारचा ब्लाऊज करू शकतो, गोल गळा, मटका गळा, पण मी चौकोनी गळा शिवलेला असा डीप आकाराचा आणि काट लावलेलं. आणि असे छान असे त्याला मी ऑनलाईन आरीवर्कचं साहित्य मागवलेलं. त्या आरीवर्कच्या साहित्यामध्ये सगळं मिळतं आपल्याला, त्याच्या सेटमध्ये चिटकवण्यापासून सगळं मिळतं आपल्याला. आपल्या चॉईसने असं हे डिझाईन आपण मागवू शकतो. हे मा खड्यांचे लेस, हे खड्यांचे वेगवेगळे रंगीबेरंगी टोन्स आपण आपल्या चॉईसने मागू शकतो. मला हे आवडलेलं म्हणून मी हे मागितलेलं. छान असं कुयरीच्या आकाराचं हे मण्यांची लेस व्हाईट कलरची, त्यामध्ये पण खूप असे कलर्स असतात. असे मी रंगीबेरंगी छोटे छोटे टोन्स वगैरे मागवलेले आणि हे कुयरीच्या आकाराचं मागवलेलं. आणि त्याला चिपकवण्यासाठी पण छान असं लिक्विड मिळतं. ते असं आपण आपल्याला जसं डिझाईन करायची तसं आपण ते पेन्सिलने किंवा कशाने आपण आखू शकतो आणि त्यानंतर मी असं चिटकू शकतो. खूप सुंदर असं डिझाईन तयार होतं. मी अशा दोन लाईन चिटकवलेत मण्यांच्या, म्हणजे खड्यांचे स्टोन असे दोन, आणि छान अशी त्याची डिझाईन तयार करून ठेवली आणि त्याच्यानंतर मी ते असं चिटकून घेतलं. हे सगळ्यात पहिले दोन सगळ्यात मोठे हे कोयरीच्या आकारचे चिटकवले, नंतर त्यामध्ये पेस्ट ठेवले आणि त्यामध्ये तीन तीन असे स्टोन चिटकून दिलेत. खूप छान होतं घरच्या घरी आरीवर्क. असं विकत करून घ्यायचं म्हटलं की दोन अडीच हजार रुपये जातात. आपण बाहेरनं ब्लाऊज शिवून आणून घरी पण आपण आरीवर्क करू शकतो. आपल्याला जसं पाहिजे तसा सिंपल ब्लाऊज शिवून आणून हे घरच्या घरीच आपण डिझाईन तयार करू शकतो आपल्या पद्धतीने, सिंपल जशी आव आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. मी बायांना पण केली आहे, मी बायांना अशी केली आहे. ह्या दोन लेस लावलेत खड्यांच्या, इथे पण काटाच्या जसं आपलं काट आहे तशा पद्धतीने असे दोन खड्यांचे लेस लावलेत आणि मध्यभागी असे स्टोन सगळीकडे चिटकवलेत.
हे असं आणि मध्यभागी तीन कुवऱ्यांचे स्टोन चिटकवलेत, खूप छान असं. आणि बाहीला पण असे स्टोन चिक चिटकवलेत रंगीबिरंगी. आणि साडीला मॅचिंग असं मी मागवलेलं. खूप साऱ्या प्रकारचे असंख्य प्रकारचे डिझाईन असतात जे आपल्या साडीला मॅचिंग वगैरे होईल अशा पद्धतीने आपण मागू शकतो. आणि खूप सुंदर असा थोडासा हेवी ब्लाऊज होतो, जड पण दिसायला खूप सुंदर. आणि घरच्या घरी पण आपण आपली कला दाखवू शकतो आणि आपला ब्लाऊज आपण असा तयार करू शकतो. मी असे ब्लाऊज माझे दोन तयार केलेत. हा ब्लाऊज मी स्वतः शिवला आणि अशी डिझाईन केली. हा ब्लाऊज बाहेर शिव शिवायला टाकला असता तर त्याला दोन ते अडीच हजार रुपये गेले असते. असेच आपण सिंपल ब्लाऊज शिवून आणून घरच्या घरी आपण करू शकतो. खूप अजून एक ब्लाऊज शिवला मी तुम्हाला दाखवते. याचा असा मटका गळा शिवला आहे आणि सिंपल असं स्टोन लावले त्याला, खूप सुंदर दिसतंय. दोन असे लेस लावलेत आणि त्याच्या मध्यभागी असे स्टोन लावले साडीच्या मॅचिंगचे, खूप सुंदर दिसतेत. घरच्या घरी आपण आरीवर्क करू शकतो. छान असं सिंपलच केले आणि बायांना पण मी एक सिंपलच केले. हे असं लावले बायांना छान असं दोन तीन एक, खूप छान दिसतं. आणि घरच्या घरीच आपण कमी खर्चात, सगळ्यात पहिली गोष्ट ही कमी खर्चात आपण आपला ब्लाऊज ला शो आणू शकतो आणि दिसायलाही छान दिसतं. आणि आपल्या चांगल्या भारीतल्या काठपदर वगैरे साड्यांना हे खूप सुंदर दिसतं, म्हणून आपण घरच्या घरीच करू शकतो. असं जास्त बाहेरनं जास्त किंमत सांगितली की आपण काही करू करत नाही, त्यासाठी आपण घरच्या घरीही करू शकतो. खूप सुंदर असं आहे. मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या एका म्हणजे ब्लाऊजला मी करतानाचा डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी हे कसं चिटकवायचं असतं आणि कसं हे सगळं मी एका तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. खूप छान दिसतं आणि एकदम कमी वेळात हा ब्लाऊज तयार होतो आपला. सिंपल ब्लाऊज शिवलेला त्यालाच मी अशी डिझाईन तयार केली आणि खूप कमी वेळात हा ब्लाऊज तयार होतो आणि खूप सुंदर दिसतो. कशी वाटते ब्लाऊजची डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आरो आराध्या काय करतात ते दाखवते. बाहेर खेळता येत ते, ह्या टायमिंग त्यांचा खेळण्यासाठीच असतो. थोडंसं खेळायला पाठवलं. पाऊस चालू झाल्यापासून काही मुलांना जास्त खेळता येत नाही. आराध्याला तर खूप असा चिखल खेळायला आवडतो, पण पाऊस चालू झाल्यापासून तिची खूप चिडचिड होते, तिला काही जास्त खेळता येत नाही. पण चला म्हटलं थोडासा पाऊस उघडलाय, पाऊस उघडलाय, खेळते आता ती. चला दाखवते तुम्हाला मी कशी खेळते ती. कसं मातीत खेळायचं चाललंय.
गवत काढती बकरीला वय. लय चिखलात भरू नको, चिखलात भरू नको, चिखलात हात भरू नको. चिमण्या बघ कसं चिव चिव करतात. चिमण्यांची घरटी गेली. चिमण्या करतात चिव चिव. चिमण्यांची, पक्ष्यांची, सगळ्यांची घरटी पावसामुळे खूप खराब झालीत. शिल्लक चपाती राहिल्यानंतर छान असं वेगळं काहीतरी पदार्थ असं छान कुरकुरीत बनवणार आहे मी. दाखवते तुम्हाला मी. शिल्लक चपाती फेकून न देता त्याचा काहीतरी वापर, आणि मुलं खूप आवडीने खातात आणि छान कुरकुरीत होतो, एकदम खारीसारखं लागतं. चला तुम्हाला दाखवते मी कसं करतात ते. हे अशा चपात्या घेतलेत, त्याचे चार भाग करून घ्यायचे. त्याचे भाग करून घेईपर्यंत मी गॅसवरती मांडली आहे कढई. लोखंडाची कढई मांडली मी. लोखंडाची कढई लवकर तापते आणि शक्यतो मी लोखंडाची कढई वापरत असते. इकडं चालू आहे गॅस, भात घातलाय. चला म्हटलं आता गॅस पेटवलाय, तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकते. असे एका चपातीचे असे चार भाग करून घेतले, असे छोटे छोटे. खायला खूप छान लागतं. वेगळं काहीतरी चपातीचा मलिदा पण तयार होतो गोड, चपातीचे पोहे पण तयार करता येतात छान असे शिल्लक राहिल्यानंतर पण म्हटलं चला आज काहीतरी वेगळं दाखवूयात. छान असं एकदम कुरकुरीत होतं. कढई तापली, आता त्यामध्ये मी तेल टाकते गरम करायला. ठेवले छान असं कडक तेल तापायचं, तापवायचं. कडक तेल तापल्यानंतर छान असं कुरकुरीत बनतं ते, नाहीतर लूज बनतं. एकदम कडक तेल तापून द्यायचं. आपले आता ह्या तेलामध्ये आपण एका चपातीचे चार भाग केलते, त्याचं त्यातला एक तुकडा असा घ्यायचा आणि त्यामध्ये सोडायचा. खूप छान तपकिरी रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं. जी आपली खारी असती ना, त्या खारी खारीपेक्षा छान लागतं. खारी तरी खाताना थोडीशी टाळायला वगैरे त्याचं तूप असं चिकटल्यासारखं होतं. ही इतकी सुंदर लागतं ना तळल्यानंतर, खूप छान असं कोरडं खायला पण छान लागतं, पापडपेक्षाही छान. शिल्लक राहिल्यानंतर वेगवेगळं करायला काही छान वाटतं आणि मुलं आवडीने खातात पण. चपातीचे पोहे मलिदा साखर टाकून हे तर सगळेजण खातात, आणि असं वेगळं काहीतरी केल्यानंतर तर अजून आवडीने खातात.
छान असं तळायचं. तेल वगैरे काही जास्त लागत नाही त्याला, पण थोडं जास्त तेल टाकावं लागतं, म्हणजे छान असं तळतं. आपण पापड, कुरडे, भजी तळताना कसं जास्त तेल टाकतो तसं जास्त तेल टाकल्यानंतर छान असं कडक होतं. चपातीला दोन तीन लेअर असतात, मग त्या आतल्या पण बाजूच्या छान अशा भाजल्या पाहिजेत, त्यासाठी थोडं जास्त तेल टाकलं की त्यामध्ये छान अशा तळून निघतात. तळली आहे छान, दोन्ही बाजूंनी मी तपकिरी रंग येईपर्यंत तळून घेतली. छान झाली. आता ह्या सगळ्या अशा तळून घ्यायच्या. हे तळीपर्यंत आता भात झालाय. हे असे एवढे बटाटे, पिवळ्या बटाट्याची भाजी करायची. आता हे बटाटे मी ओव्हनमध्ये उकडाय घालणार आहे. चला ओव्हनमध्ये उकडाय घालते. असे बटाटे घेतलेत, त्याला असे चाकूने सगळीकडं अशी होलं पाडून घ्यायची थोडी थोडी. होल म्हणजे चाकू त्यामध्ये असा घालायचा, म्हणजे बटाटे छान उकडतात. एक काम करता करता साईड बाय साईड सगळीच कामं. संध्याकाळचे पावसामुळे काही लाईट वगैरे जाते, मग काही येत नाही लवकर. सगळ्या बटाट्यांना असं चाकूने करून घेते. ते बटाटे सगळे ओव्हनमध्ये मांडते. हे सगळे बटाटे आता मांडलेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा बटाटे छान उकडून निघतात एक चारच मिनिटात. स्टार्ट. तर चार मिनिटात छान असे ते बटाटे उकडून निघणार. इतके छान मऊ पूर्णासारखे उकडतात ना. ओव्हनचा तेवढ्या बाबतीत खूप उपयोग होतो. जास्त पटकन स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर छानच, पण मी तर कंटिन्यूच उकडते. आराध्याला खायचं वगैरे म्हटलं तर ओव्हनचा जास्त वापर करते मी. खूप छान उकडतात. उकडल्यानंतर दाखवते मी तुम्हाला कसे उकडलेत ते. हे सगळं तळून झाले चपातीचं छान असं असं छान असं लागतं. हे बघा, एकदम खारीसारखं कडक, त्याच्या लेअरसुद्धा. हे आपण चहात पण खाऊ शकतो, कोरडं पण खाऊ शक शकतो. मी चहात खायचं म्हटलं तर तुपात तळत असते, इतकं सुंदर लागतं ना तुपातलं तळल्यानंतर पण चहात खाता. हे कोरडं खाल्ल्यानंतर पण छान लागतं, असं एकदम असं कडक होतं आहे, असं छान पापडासारखं. खूप छान, सगळ्यांनी करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल, खूप छान लागतं. कसं वाटलं नवीन काहीतरी कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की कमेंट करा आणि एक लाईक करा. चार मिनटं झाले एंड. हे बटाटे काढते.
ते असे भाजलेत छान. तुम्हाला फोडून दाखवते चार मिनिटात ओव्हनमध्ये कसा बटाटा शिजतो ते. मोबाईल हा बटाटा खूप गरम आहे, लगेच फुटतो. ते बघा अशा वाफा निघतायत. असं सगळे बटाटे उकडतात, खूप छान उकडतात. आराध्या तर असा उकडलेलाच बटाटा खात असते. खूप गरम आहे. हा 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 असे सगळे बटाटे उकडलेत, अशा वाफा निघतायत. खूप छान असे उकडतात ओव्हनमध्ये बटाटे. आता छान अशी मला त्याची पिवळ्या बटाट्याची भाजी करायची. तर हिरवं वाटण ह्या दगडाच्या खलबत्त्यामध्येच करणार आहे मी. छान असं होतं. त्यामध्ये टाकलेत मी दोन हिरव्या मिरच्या, तर त्यामध्ये लसूण. लसणाचं काय मी कातडं जास्त काढत नाही, लसूणचं कातडं काढलं, बिना कातडचं छान टेस्टी होते भाजी. मी कधीच लसणाचं कातडं जास्त काढत नाही. ह्यामध्ये थोडंसं नमक टाकते मी लवकर बारीक होण्यासाठी. ते असं छान ठेचून घेते. दगडाचा खलबत्ता आहे, मी ह्याचा जास्त वापर करत असते. छोटं काही थोडंसं टेचायचं वगैरे असेल तर, आणि लवकर टेचतं. असा स्टीलचा पण आहे, पण तो चहासाठी वगैरे. आणि ह्यात शेंगदाणे हे खूप छान असं टेचतं. आणि लाईट नसल्यानंतर त्याचा खूप असा वापर. कढई तापाय ठेवली मागाचीच तेलकट कढई, म्हटलं चला त्यामध्येच बटाटा करूयात. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये असं छान असं चिरलेला कांदा, छान असं तपकिरी रंग येईपर्यंत त्याला आता तळून घेते. अशी खलबत्त्यामध्ये छान अशी मिरची टेचली आहे, त्याची साल काढून घेते पटापट. कांदा छान परतला. आता ह्यात परतलेल्या कांद्यामध्ये टेचलेली मिरची टाकते, मिरची लसूण ही वाली परतून द्यायचं. नमक टाकल्यामुळे काय ते ठसकत नाही.
छान असं मिरची कांदा परतून द्यायचं. हे असे बटाटे सगळे साल काढून घेतलेत. आता ह्याला चाकूने थोडं थोडंसं कापून घेते. परतलं का त्यामध्ये जिरी, मोहरी, हळद, एक चमचा मोहरी, एक चमचा तेलामध्येच हळद छान असं टाकून परतून घ्यायचं. ह्या परतलेल्या वाटणमध्ये हे छान असे सगळे बटाटे मी ह्याने थोडंसं दाबून घेत असते. छान असं तर त्याला परतून द्यायचं. छान झालं आहे. त्याच्यावर काय झाकण वगैरे काय ठेवत नाही. आपण उकडलेला बटाटा असतो त्यामुळं काय त्याला थोडंसं परतलं तरी होतं. त्यामध्ये एकच गोष्ट कमी आहे, कोथिंबीर. कोथिंबीर संपल्यामुळे त्यामध्ये मी कोथिंबीर टाकली नाही. छान झालं आहे. मला आरो आराध्या काय करतात ते दाखवते. बाहेर खेळता येत ते. ह्या टायमिंग त्यांचा खेळण्यासाठीच असतो. थोडंसं खेळायला पाठवलं. पाऊस चालू झाल्यापासून काही मुलांना जास्त खेळता येत नाही. आराध्याला तर खूप असा चिखल खेळायला आवडतो, पण पाऊस चालू झाल्यापासून तिची खूप चिडचिड होते, तिला काही जास्त खेळता येत नाही. पण चला म्हटलं थोडासा पाऊस उघडलाय, पाऊस उघडलाय, खेळते आता ती. चला दाखवते तुम्हाला मी कशी खेळते ती. कसं मातीत खेळायचं चाललंय. इन्व्हर्टरची लाईट खूप वेळ लावून जमत नाही, कारण कधी येते सांगता येत नाही. पावसामुळे पूर्ण रात्र रात्र पण लाईट येत नाही. सगळं झालंय. राहिलेल्या शिल्लक चपातीपासूनचा वेगळं काहीतरी पदार्थ. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.